उन्हाळ्याच्या दिवसात घरातून बाहेर गेलो की lassi प्यायचा मोह आवरत नाही, परंतु होतं असं की ते लस्सीवाले त्यामध्ये जो बर्फ घालतात तो अतिशय अशुद्ध प्रकारचा असतो, त्यामुळे नकोच अशी lassi म्हणून आपण नाईलाजाने घरी येऊन जातो. जर आपल्याला घरीच मार्केटसारखी क्रीमी मलईदार lassi प्यायला मिळाली तर किती मजा येईल ना. आज मी तुमच्याबरोबर मार्केटच्या पेक्षाही खूप छान मलईदार lassi बनवायची recipe शेअर करणार आहे. ही lassi इतकी उत्कृष्ट बनते, अतिशय कमी खर्चात आणि कमी साहित्यात सुद्धा बनवून तयार होते. चला तर malai lassi बनवायला सुरुवात करूया. malai lassi बनवण्याकरिता मी एक लिटर दुधापासून दही घरीच तयार करून ठेवलेलं आहे. बघा, हे दही किती परफेक्ट आणि एकदम दाटसर बनून तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा याप्रमाणे घरी दही जमवून घेऊ शकता किंवा बाहेरून दही आणून सुद्धा lassi बनवू शकता. दह्यावर खूप छान जाडसर अशी साय किंवा मलाई आपण म्हणू, मलाई आलेली आहे. ही मलाई मी एका वाटीमध्ये काढून घेते. ही मलाई नंतर आपण लस्सीवर सर्व करणार आहोत. lassi बनविण्याकरिता मी इथे एक मातीचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये तीन कप दही मी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. जायफळऐवजी तुम्ही वेलची सुद्धा घालू शकता. बरेचदा काय होते, काही लोकांना दही खाल्ल्यामुळे काही त्रास उद्भवतो. जर तुम्ही लस्सीमध्ये थोडंसं जायफळ घालून जर ही lassi घेतली तर तुम्हाला दह्यामुळे कुठलेही त्रास किंवा सर्दी खोकल्यासारखे आजार सुद्धा होत नाही. बघा, अगदी थोडंसं जायफळ मी यामध्ये किसून घेतलेलं आहे. आता यामध्ये पिठी साखर मी घालणार आहे. चार मोठे चमचे पिठी साखर मी इथे घालणार आहे. तुम्हाला जर पिठी साखरेऐवजी खडी साखरेचा वापर करायचा असेल तर तुम्ही तोही करू शकता. यामध्ये आता आपण थोडासा क्रश केलेला बर्फ घालणार आहोत. मी हा बर्फ जमवून घेतलेला होता आणि कापडामध्ये घेऊन त्याला थोडंसं क्रश करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस नीट मिक्स करून घ्यायचे आहेत. याकरिता तुम्ही हँड विस्करचा उपयोग करू शकता किंवा डाळ घोटणी घेऊ शकता किंवा तुम्ही याप्रमाणे इलेक्ट्रिक बीटर वापरून सुद्धा याला छान मिक्स करून घेऊ शकता. बघा, अगदी दाटसर क्रीमी malai lassi बनून तयार झालेली आहे. तुम्ही ही malai lassi बनवून फ्रीजमध्ये तीन ते चार दिवसांकरिता स्टोअर करून ठेवू शकता व जेव्हा तुम्हाला lassi प्यायची असेल तेव्हा तुम्ही ही lassi पिऊ शकता. lassi सर्व करण्याकरिता मी इथे एक मातीचा ग्लास घेतलेला आहे. यामध्ये ही lassi घालून घेऊया आणि आता यावर जी मलाई आपण काढून ठेवलेली होती एक चमचा मलाई वरून अशी सर्व करू, ज्याप्रमाणे हॉटेलवाले आपल्याला देत असतात. आता ही malai lassi पिण्याकरिता तयार आहे. खूपच चविष्ट अप्रतिम चवीची malai lassi बनून तयार झालेली आहे. मी तुम्हाला ही lassi एका काचेच्या ग्लासमध्ये सुद्धा सर्व करून दाखवते, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की ही किती छान बनलेली आहे. काचेच्या ग्लासमध्ये थोडेसे आईस क्यूब्स घालून घेऊया.
त्यानंतर यामध्ये lassi आता आपण घालू. यावर एक चमचा मलाई घालूया. ही घ्या, malai lassi पिण्याकरिता तयार आहे. खूपच छान malai lassi बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही lassi बनवा, प्या, एन्जॉय करा व तुम्हाला ही लस्सीची recipe कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला उन्हाळ्यातील आणखी कोणकोणत्या recipe पाहायला आवडतील याविषयी मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रमंडळींबरोबर या recipeला नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन recipeसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली काळजी घ्या.